तर 7 डिसेंबरला अखुरथ संकष्टी आहे. ही संकष्टी वर्षातील सगळ्यात शेवटची संकष्टी आहे. यानंतर आपण दुसऱ्या नवीन वर्षामध्ये प्रवेश करणार आहोत. तरी 7 तारीखला डिसेंबरला जी संकष्टी आहे ती अखुरथ संकष्टी आहे आणि हिचा चंद्रोदय आहे तो संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांचा आहे आणि संकष्टी रविवारी आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्षांनी जो योग येतो तो योग या संकष्टीमध्ये आला आहे. या संकष्टीला अखुरथ संकष्टीसुद्धा म्हटलं जातं, कारण जे काही अपूर्ण राहिले ते पूर्ण करून घेण्याची ताकद जी आहे ती या संकष्टीमध्ये आहे. पण मार्गशीर्ष महिन्यातील अखुरथ संकष्टीचा आशीर्वाद मिळण्यासाठी रविवार पण आलेला आहे आणि म्हणून लोक काय करतात तर उपवास करतात. उपवास करताना सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीला अष्टगंध, लाल फूल व्हायला विसरू नका, दुर्वा व्हायला विसरू नका, गणपतीचे प्रिय असे मोदकांचा नैवेद्य गणपतीला दाखवायला विसरू नका. तर या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून गणपतीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर आखुर्ती संकष्टी केल्यानंतर काय होतं तर तुम्हाला ज्ञान आणि स्पष्टता येते. ज्या गोष्टीची धुरता असतो, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला कन्फ्युजन होतं असतं ना, ते कन्फ्युजन दूर होतं आणि त्या बाबतीची स्पष्टता तुम्हाला दिसू लागते, तुम्हाला नॉलेज येतं. म्हणून ही संकष्टी केली जाते. या संकष्टीचे हे विशेष असं महत्त्व आहे. नवीन वर्षामध्ये काही अडचणी येणार असतील तर त्या अडचणी मात करण्याची ताकद तुम्हाला देते आणि विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पा करतात आणि तुमच्या कुटुंबाचं रक्षण करून कल्याण करण्याचं काम गणपती बाप्पा करतात. म्हणून ही वर्षाची शेवटची संकष्टी प्रत्येकाने करणं गरजेचं आहे आणि अशी मान्यतासुद्धा आहे. आणि असं म्हटलं जाते की आजच्या दिवशी म्हणजे 7 डिसेंबरला जी संकष्ट चतुर्थी आहे, अखुरथ संकष्ट चतुर्थी आहे, या दिवशी अखुरथ रूपाची पूजा गणपतीची केली जाते. तर गणपतीकडून आपल्याला भरपूर काही ज्ञान मिळत असतं, त्यातून आपल्याला विद्येचे देवता असं म्हटलं जातं. तर आपल्या लाईफमध्ये काही अडचणी येत असतील तर अडचणींना दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करतात. आपल्याला यश प्रदान करण्याचं काम गणपती बाप्पा करतात. आपल्याला धन धान्य, आपलं प्रगती, आपलं ऐश्वर, आपल्या मनात जे आवडतं वाहन आहे ते वाहन आपल्याला देण्याचं कामसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला करत असतात. सगळ्या संकटांपासून मुक्ती करत असतात. तर अशी हे गणपती बाप्पांची जी संकष्टी चतुर्थी आहे त्याचं जर मनोभावे सेवा केली तर नक्कीच आपलं भलं होऊन जातं. म्हणून संकष्टी चतुर्थीला आवर्जून गणपतीवर एक दुर्वा का असेना ती त्यांच्या डोक्यावर वाहा, म्हणजे तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय झाल्यानंतर जेवण करा. चंद्राचं दर्शन घेणं खूप शुभ मानलं जातं. तर ही माहिती तुम्हाला
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.